काँग्रेसनं शेजारी देशातून आलेल्या निर्वासितांचं दुःख कधीही विचारात घेतलं नाही आणि नागरिकत्व सुधारणा कायद्याविषयी खोटी माहिती पसरवण्याचं काम केलं, पंतप्रधानांची उत्तर प्रदेशातल्या प्रचारसभेत टीका. उत्तर प्रदेशात आज प्रचाराच्या रणधुमाळीत सत्ताधारी आणि विरोधकांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा. बिहारमध्ये अमित शहा घेणार प्रचारसभा. आपचे अरविंद केजरीवाल अमृतसरमध्ये करणार रोड शो. संविधानात बदल करण्याचा उद्देश असल्यानंच भाजपानं चारसो पारचा नारा दिला असल्याची समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांची लखनौमधल्या वार्ताहर परिषदेत टीका. देशाचा अव्वल फुटबॉलपटू सुनील छेत्रीनं जाहीर केली निवृत्ती. सहा जूनला कोलकात्यामध्ये कुवेत विरुद्ध खेळणार अखेरचा सामना. I P L cricket स्पर्धेत पंजाब किंग्स संघाचा राजस्थान रॉयल्स संघावर पाच गडी राखून विजय. आज गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद संघांमध्ये सामना. आणि वायव्य भारतात उष्म्यामध्ये आणखी वाढ होण्याची भीती. कोकणात तसंच सौराष्ट्र आणि कच्छमध्ये उष्णतेच्या नवीन लाटेची शक्यता.